वळूया पुढील बातमीकडे. केंद्र सरकारने साखर धोरण कमीत कमी दहा वर्षे निश्चित केल्यास कारखान्यास नियोजन गुंतवणूक करण्याचे धोरण ठरवता येईल, असे मत आमदार मानसिंगराव नाईक यांनी व्यक्त केले आहे. शिराळ्याच्या चिखली येथील विश्वासराव नाईक साखर कारखान्याचा दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामाचा सांगता समारंभप्रसंगी ते बोलत होते. शिराळ्याच्या विश्वास सहकारी साखर कारखान्याचा यावर्षी गळीत हंगामात पाच लाख एकोणसत्तर हजार तीनशे सदुसष्ट मे टन ऊस गाळप करून सहा लाख शहाऐंशी हजार सातशे क्विंटल साखर उत्पादन बारा पॉईंट शून्य सहा उताराने झाली आहे. त्यामधून सहा लाख शहाऐंशी हजार सातशे क्विंटल साखर उत्पादन झाले. त्यामधून सरासरी बारा पॉईंट शून्य सहा इतकी साखर मिळाली आहे. कारखान्याने उभारलेला सहवीज निर्मिती प्रकल्प पूर्णपणे कर्जमुक्त झाला आहे, अशी माहितीही यावेळी आयोजित समारंभप्रसंगी बोलताना कारखाना अध्यक्ष व आमदार मानसिंगराव नाईक यांनी दिली. याप्रसंगी साखर पोती पूजन, उत्कृष्ट काम करणारे तोडणी मजूर, वाहतूक कंत्राटदार तसेच हंगामी काम करणारे कंत्राटदार यांचा सत्कार व प्रोत्साहनपर बक्षीस योजनेची सोडत काढण्यात आली.
हे आपण धोरण त्या ठिकाणी अवलंबतोय आणि शेती विकासाचा अभियान यावर्षी प्रभावीपणे राबवण्याचं काम हे आपण ह्या ठिकाणी निश्चितपणे फार चांगल्या पद्धतीने आखलंय आणि तिची अंमलबजावणी ही फक्त एक वर्ष करून आपण थांबणार नाही, त्यामध्ये सातत्य ठेवून प्रत्येक वर्षी त्यामध्ये सुधारणा करून यावर्षी वीस शेतकरी निवडले, पुढल्या वर्षी वेगळे वीस शेतकरी आपण निवडणार आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करण्याची भूमिका ही आपण घेणार. ऊसाच्या ज्या आलेल्या आपल्या ऊसाची किंमत जी आपण ठरवली ती फक्त दहा दिवसाचं पेमेंट आपलं राहिले, नाहीतर सगळं पेमेंट ऊसाचं आपण केले. दहा दिवसाचं पेमेंट सुद्धा आपण मार्चच्या आधी त्या ठिकाणी आपण करणार आहे. त्यामुळे अन्न कारखान्याप्रमाणे शेतकऱ्यांचं ऊसाचे पेमेंट सुद्धा आपण वेळच्या वेळी करण्याचा हा प्रयत्न करतोय.